महंत रामगिरी महाराजवर सक्त कारवाई करावी अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, एम आय एमचा निवेदनाद्वारे इशारा. महंत रामगिरी महाराज यांनी सिन्नर येथे प्रवचन देताना धार्मिक द्वेष पसरविणारी वक्तव्य केली. तसेच प्रेषित पैगंबर यांच्याबद्दल गैरशब्द वापरलेत म्हणून महंत रामगिरी महाराजवर कारवाई करण्यात यावी यासाठी धुळे जिल्हा एम आय एमच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आलीत. महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या पंचाळे गावात प्रवचन करताना प्रेषित पैगंबर साहेब यांच्या व इस्लाम धर्माविषयी केलेल्या वक्तव्याने संपूर्ण मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. वास्तविकतः जगातला कुठलाच धर्म इतर धर्माच्या निंदा नालस्तीला परवानगी देत नाही, किंबहुना अशा गोष्टींचे समर्थन करीत नाही. कदाचित गेल्या निवडणुकीत जनतेने अशा धर्मांध शक्तींचे तोंड फोडल्यामुळे महाराष्ट्रातील येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून धार्मिक ध्रुवीकरणाचा केविलवाणा प्रयत्न असल्याचा संशय आम्हाला आहे. त्यामुळे भविष्यातील अघटित टाळण्यासाठी अशा धर्मांध शक्तींचा बिमोड करणे काळाची गरज आहे. म्हणून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा एम आय एमच्या वतीने संपूर्ण राज्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से आली जनाब डॉक्टर फारूक अनवर शाह साहब की हिदायत पर ज़िला कलेक्टर को एक तहरीरी मेमोरेंडम दिया गया, जिसके अंदर हमने मुतालबा किया है कि रामगिरी, जिसने अल्लाह के नबी के ताल्लुक़ से अभद्र भाषा का इस्तेमाल करते हुए एक स्टेटमेंट जारी किया इस्लाम धर्म के ऊपर, जिसने गलत इल्ज़ाम लगाए, उसके ख़िलाफ़ सख्त से सख्त कार्रवाई की जाए. आने वाले वक्त में अगर चौबीस घंटे के अंदर रामगिरी को अगर अरेस्ट नहीं किया जाता है तो पूरे महाराष्ट्र में मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से हम तीव्र आंदोलन करने जा रहे हैं.